आधीच्या कुरडया आहे ना आमच्या होत्या, आता दुसऱ्या कुरडया आहे ना ऋतूच्या आहे, म्हणजे लग्नाच्या कुरडया करतोय आम्ही. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचे ना 6 वाजले. रात्री मी चिकातलं पाणी काढलं होतं आणि पुन्हा त्यामध्ये पाणी टाकलं आणि पुन्हा आता हे पाणी सर्व काही काढून टाकायचं आहे. आज आहे ना कुरडई करायची, तर खूप लवकर उठली मी 5:30 वाजता आणि आधीच हे सर्व काही तयारी करून ठेवलेली आहे. काड आणून ठेवलं होतं आदल्या दिवशी. त्यानंतर मळ्यातून म्हणजे शेतातून मिस्टरांनी ना हे लाकडं पण आणले चुलीसाठी. पहाटचे 6 वाजले, 5:30ला उठली मी. सर्व काही तयारी करून ठेवलेली आहे. आता चूल पेटवायची आहे, लाकडं वगैरे काढलेले आहे. चला चूल लाकडं घ्या, ते मोठं घ्या लागलं तर. तर बाजूला आहे ना पातेल्याला बूड लावून घेतले, म्हणजे माती लावलेली आहे. अंधार आहे ना त्यामुळे एवढं दिसत नाही. मोबाईलचा टॉर्च लावला आहे मी कारण लाईट गेली आहे. सकाळी सकाळी लाईट गेली आहे 6 वाजेला. अंधार झालेला आहे. ओट्यावरती लाईट चालू होता पण आता अंधार अंधार झालेला आहे. मोबाईलच्या टॉर्चमध्ये बोलते तुमच्याशी. चला तर आता आहे ना व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आता कुरडईचा घाट घेण्यासाठी ना चूलच लागते. तर ओट्याच्या पलीकडे ना पडीत जागा आहे, तिथे माती वगैरे गवत वगैरे होतं. तर बाजूला आहे ना चांगली मोकळी जागा आहे, तिथे ही 3 दगडाची मोठी चूल केली आहे, कारण ओट्यावरती फरशी असल्यामुळे ना त्याच्यावरती काही चूल करता येत नाही. आणि खडे मीठ पाणी हे सर्व काही कुरडईला लागणार आहे, तर ती पण सर्व तयारी ना करून ठेवायची असते. चूल पेटल्यानंतर आहे ना त्यावरती एक मोठं ॲल्युमिनियमचं पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्याला मातीचं बूड घेतलं होतं, तर मातीचं बूड घेतल्यामुळे ना कुरडईचा चीक आहे ना लागत नाही, जळत नाही. आता एक हंडा आणि एक कळशी ना पातेल्यात ओतली होती. असं पाणी मी इथे ना तापत ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत घरात आली आणि हा चीक आहे ना आता फोडून घेते. चीक आहे ना खाली तळाला जाऊन बसतो ना, तर त्याचे ना खडे बनतात, म्हणजे असे थोडेसे ना खडे तयार होतात. तर चिकाचे हे खडे सकाळी ना उठून फोडावे लागतात. म्हणजे आपल्याला हा सर्व काही चीक आहे ना असा मोकळा करायचा असतो, त्यामध्ये अजिबात गाठी खडे वगैरे राहिले नाही पाहिजे. अशा प्रकारे मी हे सर्व काही काढत होते. उलटणीने काढला तरी पण चालतो, हाताने पण निघतो. चिक फोडणं थोडंसं अवघड असतं, याला बराच वेळ लागतो. अर्धा तास तरी मला लागला हा चिक फोडायला. हे सर्व काही व्यवस्थित करून घेतलं अशा प्रकारे. आता एकदम मस्त असा दुधासारखा चिक दिसतोय ना, प्लेन घोट्याने व्यवस्थित तो मिक्स करून घेतला. आणि हा लोखंडी सोऱ्या, तर आता ह्या सोऱ्यानेच कुरडया करणार आहे. तर सोऱ्या आमचाच आहे, माझ्या मोठ्या सासूबाईंनी घेतलेला आहे. सोऱ्या पण स्वच्छ धुवून घेते. बऱ्याच ताईंनी मला हा सोऱ्या कुठून घेतला विचारलं, तर आमच्या सिन्नरमध्ये MIDC Musalgaon आहे ना, अशा ठिकाणी कंपन्या आहे, तर तिथे हा सोऱ्या भेटून जातो. 1400-1500 रुपयेपर्यंत प्राईज असते.
पाण्याला आहे ना चांगली खळखळून उकळी आली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच पाण्यामध्ये ना मीठ टाकायचं असतं. तर आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे मी 12.5 किलो गहू घेतलेले होते, तर त्याला आहे ना 2 खोंगा भरून, म्हणजे 2 ओंजळ असते ना आपली, एका हाताची ओंजळ, त्या खडे मीठ टाकलं आणि थोडंसं राहिलं होतं ते पण टाकून दिलं. आणि पुन्हा आता पाण्यावरती झाकण ठेवायचं. पाण्याला पुन्हा एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे मीठ आहे ना पगळलं गेलं पाहिजे आणि चीक बसू नये म्हणून अधूनमधून आहे ना असा ढवळत राहायचा, म्हणजे हलवत राहायचा. पाण्यात खडे मीठ चांगलं पगळल्यानंतर आहे ना पुन्हा मी काही गरम पाणी ना काढून घेतलं. म्हणजे एक पातेलं मी नंतर टाकलं ना तर त्यातलं ना अर्ध पातेलं मी पुन्हा गरम पाणी काढून घेतलं. म्हणजे लागलं तर ते पाणी आपण नंतर टाकायचं, कारण पाणी जास्त झालं ना तर कमी करता येत नाही, पण पाणी कमी झालं तर नंतर थोडंफार टाकता येतं. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर अशा प्रकारे हा चीक पाण्यामध्ये टाकायचा, एका साईडला आहे ना घोट्याने हलवत राहायचा. तर याला आहे ना 2-3 माणसांची गरज असते. तर अशा प्रकारे आम्ही हा सर्व काही घाट घेतोय कुरडईचा. आमच्याकडे कुरडईचा घाट घेणं असंच म्हणतात. तर अशा प्रकारे ना लाकडी घोट्याने हा घाट आहे ना असा घ्यायचा असतो. तर सुरुवातीला घाट घेताना थोडंसं हलकं जातं, पण जसा जसा आपला चीक शिजतो ना आणि घट्ट व्हायला सुरुवात होते ना तर त्यावेळेस ना आपल्याला घाट घेणं थोडंसं जड जातं, कारण खूप जास्त चीक असतो ना. आमच्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये कुरडई करतात. तर आता माझ्या ह्या कुरडया 12 किलोच्या आहे, त्यामुळे ना घाट थोडासा मोठा असल्यामुळे थोडा जड जातो नंतर. त्यानंतर मग राहुलने घेतला, तर राहुलला पण शिकवत होते मी कसा घ्यायचा, नवीनच आहे तो, पण त्याला आहे ना धुरामुळे थोडासा त्रास होतो, तर त्याने चष्मा वगैरे लावला होता डोळ्यांना, पण त्याला सांगत होते तसं तो करत होता, कारण याला आहे ना ताकद लागते, ताकदीचा वापर इथे लागतो आपल्याला. तर त्यालाच मी सांगितलं घाट घ्यायला, म्हटलं तो थोडाफार शिकला तर त्याला व्यवस्थित पुढे परत कुरडई करायची असली तर समजेल, जमेल. आता 5-1 मिनटं झालेले आहे, तर 5 मिनटामध्ये चीक असा छान मस्त घट्टसर दिसतोय ना, पण अजून पण चीक आहे ना शिजलेला नाही आहे. 10-12 मिनटं हा चीक आहे ना छान असा मस्त शिजून घ्यावा लागतो, कच्चा अजिबात राहिला नाही पाहिजे. राहुलने थोडा हलवल्यानंतर मग मी पण थोडा वेळ ना व्यवस्थित असा हलवला, व्यवस्थित त्याला शिजवून घेतलं. तर मला पण येतो घाट घेता, पण जास्त वेळ एकाच माणसाने केलं तर थोडासा दम लागतो ना, त्यामुळे मग दोघं तिघं मिळून हा घाट घ्यावा लागतो. तर आमच्याकडे ना असा एकदम मोठ्या चुलीवरतीच मोठ्या पातेल्यामध्ये घाट घेतात, 12 किलो 15 किलोचा एक घाट करतात. आता कुरडईचा घाट आहे ना छान असा मस्त शिजल्यानंतर सोऱ्यामध्ये कुरडया करायच्या आहे आणि मोठ्या सोऱ्याने कुरडया आहे ना फक्त अर्धा तासातच होत्या. तर ह्या कुरडया करण्यासाठी ना पण 4-5 माणसांची गरज लागते. आमच्या शेजारच्या नानी आहे ना त्या पण आल्या होत्या माझ्या मदतीला कुरडई चाळायला, त्यांना पण खूप छान मस्त कुरडई चाळता येते, एकदम सुंदर त्यांनी कुरडई चाळली. आता आमच्या कुरडया तुम्हाला माहितीच आहे मोठ्या मोठ्या असतात, छोट्या नसतात, कारण हात सोऱ्याने जी कुरडई करतो ना आपण ती छोटी असते.
राहुल ना सोऱ्या दाबत होता, मी ना घास घालत होते, कारण घास घालायला एक माणूस लागतो, सोऱ्या दाबायला एक माणूस आणि टाकायला दोन माणसं तरी लागतात, चाळायला दोन माणसं, म्हणजे 5-6 माणसांचं काम आहे हे कुरडई करायचं. नंतर ऋतू पण आली होती, पूजाला हॉस्पिटलला पण जायचं होतं, पण तिला वेळ होता तर ती पण आम्हाला मदत करू लागली. पूजा आणि ऋतू मिस्टर तिघं पण आहे ना कुरडई टाकत होते कार्डवरती. कुरडई कार्डवरतीच टाकतात आमच्याकडे. आता सध्या कार्ड काही कोणाकडे राहत नाही, तर काही लोक नेटवरती पण टाकतात. ते ग्रीन कलरचं नेट असतं ना, त्यावरती पण कुरडई छान निघते. माझी मोठी बहीण अरुणाका, तिला पण कुरडई खूप छान चाळता येते, तर ती आणि मी आम्ही दोघी पण आता कुरडया चाळणार आहोत. आणि ग्रीन कलरचं नऊवारी घातलेलं आहे ना, तर त्या मोठ्या बहिणीच्या सासूबाई आहे, त्या घास घालायला बोलवलं होतं मी त्यांना, तर त्या आत्याही माझ्या मदतीला कायम येत असतात. आणि 25 किलोच्या कुरडया मी 2 दिवस मिळून करते, कारण निम्मे निम्मे गहू टाकले मी. कुरडईचं काढ आहे ना जरा कमी होतं ना, त्यामुळे एकदम काही गहू टाकता नाही आले मी. तर मला दरवर्षी 25 ते 30 किलोच्या कुरडया लागतात, म्हणजे एवढ्या कुरडया मी एकटी खात नाही, त्यातून मी काही माझ्या नणंदबाईला देते, त्यानंतर पूजाच्या सासरी पण देते, कारण त्यांच्याकडे कोणाला कुरडई करता येत नाही, तर त्यांना पण मी कुरडई देत असते. आणि आता लग्न आहे तर तुम्हाला माहिती आहे लग्नात आमच्याकडे कुरडई तळली जाते, तर त्यामुळे मग भरपूर कुरडया लागतात. आणि ऋतू पण आलेली होती माझ्या मदतीला, तर ऋतू पूजा दोघी जावा जावा मिळून कुरडई टाकताय. आणि छान अशा मस्त सर्व गव्हाच्या कुरडई इथे तुम्हाला दिसताय, एकदम पांढऱ्या शुभ्र मस्त झालेल्या होत्या कुरडई आणि छान आता मस्त उन्हामध्ये वाळताय. तर हे 3 पलंग कुरडईने भरलेले होते. आता आमच्या कुरडया झाल्या आहे. ऋतू आणि मी आम्ही दोघी भांडे घासतोय. ऋतू सोऱ्या घासते, कुरडईचा सोऱ्या, आणि मी मोठं हे पातेलं घासून घेणार आहे. आता मस्त आमच्या कुरडई झालेल्या आहे. मिस्टरांनी मोजल्या पण 280 कुरडई झाल्या.
भाव काय मम्मी कुरड्या विकायचा?
विकायच्या नाही, विकायच्या नाही, अजून उद्या पण एवढ्याच करायच्या आम्हाला, खूप लागतात. आता पहिल्या दिवसाच्या कुरड्या तर झालेल्या होत्या, दुसऱ्या दिवसाच्या कुरड्यांना सुरुवात करायची होती. आणि दुसऱ्या दिवशी गहू पाण्यात भिजत टाकलेले होते ना, ते पण आलेले होते. आता ते उपसते, ते पण गहू दळून आणायचे आणि त्याचाही चीक काढायचा. या मस्त गरम गरम पोहे खायला. चला माझ्या ना आधीच्या कुरड्या आहे ना आमच्या होत्या, आता दुसऱ्या कुरड्या आहे ना ऋतूच्या आहे, म्हणजे लग्नाच्या कुरड्या करतोय आम्ही. ऋतू आली माझ्या मदतीला. सर्व काही चीक मस्त गाळून पिळून झाला आहे, पातेल्यांमध्ये ठेवला आहे असा. आणि बर्फाचे खडे रात्री लावले होते, तर बर्फ टाकल्यामुळे म्हणजे गार पाण्याने चीक छान मस्त बसतो. तर यात पण बर्फ टाकला आहे. अशा प्रकारे बर्फाचं पाणी किंवा थंड पाणी वापरायचं आहे.
मस्त सर्व काही कुरडई इथे वाळत घातलेले आहे. पण आज आहे ना थोडंफार वातावरण चेंज झालेलं आहे, असं ऊन सावलीसारखं ढगाळ वातावरण आहे. आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता, सकाळी 5:30 पासून उठलेली आहे मी. तिथून पुढे सर्व काही तयारी केली, उठल्या उठल्या आंघोळ केली आणि त्यानंतर सर्व तयारीला सुरुवात केली मी. कुरडई केल्यानंतर पण बरंच काम होतं, कारण उद्या पण कुरडई असणार आहे, तर उद्याचे पण गहू धुवायचे होते, पुन्हा ते दळून आणले, परत त्याचं गाळणं पिळणं सर्व काही घरात इथे ठेवलेलं आहे करून. ऋतू आणि राहुल मला मदतीला होते, त्यामुळे काही वाटलं नाही, कारण त्या दोघांनी बरीच मला मदत केली आज. आणि त्यानंतर मग भांडे वगैरे खूप होते घासायला, तर सर्व काही भांडे घासले. कुरडईच्या कामामध्ये ना भांडेच खूप निघतात आणि खूप मोठे मोठे पातेले वगैरे सर्व काही भांडे घासून घेतली. तरी पण आज पूजाची पण मला हेल्प झाली. सकाळी ती ना 8:30पर्यंत होती, तर तिने बरीच मदत केली. घरातली साफसफाई वगैरे, चहा पाणी, टिफिन बनवला तिला. पण आज आहे प्रदोष, तर तिला उपवास होता, तिच्या काही लक्षात नव्हतं आणि माझ्याही लक्षात नव्हतं या कामाच्या धावपळीमध्ये. तर प्रदोष आहे, आता पुन्हा आंघोळ करणार आहे, कारण आहे ना गाऊन पूर्ण माझा खराब झाला आहे ना, भांडे घासून घासून ओला पण झालेला आहे. तर आता मस्तपैकी फ्रेश होते आणि सकाळी चहा घेतलेला आहे मी. आता काही खायचं तर नाही, पण फळं वगैरे आहे, खरबूज वगैरे खाते थोडंफार आणि आराम पण करणार आहे थोडासा. तोपर्यंत छान आता मस्त ऊन पडलंय, अधूनमधून असं थोडंसं ढगाळ वातावरण होतंय, पण बरंच ऊन लागतंय. कुरडई छान मस्त झालेलं आहे. सकाळी मिस्टरांनी मोजल्या पण 280 कुरड्या झाल्या सर्व. तर चला आता उद्या पण आपल्या कुरड्या करायच्या आहे, तर 2 दिवस कुरड्या करते, कारण काड खूप कमी आहे ना, ते ज्यावर कुरड्या टाकतात ना गव्हाचंच काड असतं ते, त्यावर ते कमी असल्यामुळे मी ना 2 दिवस करते, नाहीतर एकाच दिवशी मी 25 किलो करत असते. पण म्हटलं चला आज माझ्या झाल्या आणि उद्या ऋतूच्या त्यांच्या, कारण लग्नाच्या कुरड्या करायच्या आहे ना, पूजाच्या लग्नाच्या आज झाल्या आणि त्यांच्या उद्या करणार आहे, तर असं काही आहे. चला आता फ्रेश होते थोडीफार, मस्त फॅन वाढवते, कारण चीक आहे ना इथे ठेवलेला आहे, असा हवेशीर ठेवलेला आहे, बर्फाचे खडे त्यामध्ये टाकले, थोडासा गारव्याने छान होतो ना. आणि हे बघा घड्याळ, 12 वाजले, 12. सकाळपासून एवढं आवरता आवरता 12 वाजले. मिस्टर बाहेर गेले, राहुल पण नाही वाटतं, राहुल पण बाहेर गेलेला आहे. चला मी पण आहे ना परत बोलते तुमच्याशी, फ्रेश होऊन येते. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे 5, 5:15 वाजले. ओट्यावरती ना इथून तिथून सावलीच आलेली आहे, ऊन नाही आहे, पण कुरडई आहे ना थोडीफार आतमध्ये ओलसर राहिलेली आहे. आज वातावरण पण थोडंसं चेंज झालं होतं ना, काल परवा खूप कडक ऊन होतं, पण चला आता सध्या 10 तारखेपर्यंत वातावरण असंच राहणार आहे खराब.
तर आता हे सर्व काही कुरड्या अशाच ठेवणार आहे. थोडंसं हवा वगैरे लागल्यानंतर अजून पण चांगल्या सुकतील. 1-1.5 तास अशाच ठेवते, त्यानंतर मग ते आम्ही काढू. आधी आता आहे ना मी वरच्या मावशींना, ताईंना त्यांना पण चहा ठेवते. सकाळी मी ना फ्रेश झाल्यानंतर आहे ना आराम केला, व्हिडिओ एडिट केला, त्यानंतर स्वयंपाक केला, बरेच कामं होती. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला आता इव्हिनिंगला भेटते आणि इथून पुढे पण व्हिडिओ कंटिन्यू करा. चला. खूप गरम होतंय. मी आता किचनमध्ये स्वयंपाक करत होते. माझा स्वयंपाक झाला आहे, गरम झालाय म्हणून मी इथे पंख्याखाली उभी राहिली आहे. आणि कुरडया पण थोड्याफार ओल्या होत्या ना, तर पंख्याखालीच इथे ठेवल्या आहे सुकायला. तर तिकडे पण काही ठेवले आहे. आणि 9 वाजले रात्रीचे. मिस्टर नाशिकला गेले, थोडं काम होतं, ते काय आले नाही. राहुल पण मसाला ऑर्डर आली होती त्याला, तो पण मसाला घेऊन गेला आहे. आणि पूजा काय अजून आलेली नाही, लेट येते. चला तर आता मस्त काय स्वयंपाक बनवला दाखवते तुम्हाला. कुकरमध्ये ना साधा राईस केला आहे आणि इकडे मुगाची डाळ टाकली आहे छान अशी मस्त. चपात्याही झालेल्या आहे आणि इथे छान अशी मस्त शेवग्याची भाजी बनवली. तर हे बघा, नवीन मसाल्याचीच भाजी आहे ही, एकदम मस्त दिसते ना. पूजा पण आली आणि आज
मी मस्त केक घेऊन आली आहे
सासूबाईंसाठी असं सांग ना मग.
त्यांचा बर्थडे ना आज.
आणि त्या दिवशी घेतलेली साडी. चल 9:45 वाजले आणि पूजाच्या सासूबाईंचा बर्थडे, तर त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन येते. चल.
काय फुटलं ग? फटाका?
फुगे फोडू राहिले. फुगे फोडताय का? फुगे फोडताय का लावताय?
फोडून लावतोय. जागा करणार.
<laughs> मम्मी कुठे? मम्मी कुठे?
मम्मी दुकानावरती.
हां, आले नाही का? पूजा आणि ऋतूचं हे सासरचं घर आपल्या जुन्या ताईंना सर्वांनाच माहिती आहे, पण ज्या ताई नवीन जॉईन झालेल्या आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीला, तर त्यांना दाखवते. गणपती बाप्पा ठेवलेले त्यांनी पण देवघरामध्ये. आणि हा किचन आहे. ऋतूच्या सासूबाई काही अजून आलेल्या नाही आहे, त्या शॉपवरती आहे. तर त्यांचं फ्रूटचं शॉप आहे ना, तिथे असतात त्या. तर त्या संध्याकाळी येतात घरी. पूजा आलेली होती. पूजा आणि ऋतूचे मिस्टर दोघे पण आहे ना आता इथे भीतीलाच मस्तपैकी बलून लावताय रंगीत, रेड कलर आणि थोडा ग्रे कलरमध्ये डेकोरेशन बनवताय. तर आईला काहीच माहिती नाही, त्यांच्या सरप्राईज म्हणून हे सर्व काही तयारी चालू आहे. पूजा हॉस्पिटलमधून आल्यानंतर लगेच इकडे आली, तर थोडीफार ती हेल्प करते इथे. छान मस्त असं डेकोरेशन केलं आहे बड्डेचं. ऋतू मॅडम पण तयार झालेले आहे, खूप छान दिसत आहे.
अगं खाली गेली, वर आली, लावलं, आली, खाली गेली.
कपडे आहे तुम्हाला?
नाही.
I know, आता सगळे उपवास सोडणार आहे.
काय ग? लावला का?
पाहू कसा आणला केक तू?
बघ.
खूप छान आणला ग सासूबाईंना.
का?
केक खूप छान आणलाय तुम्हाला. <laughs> मस्त आणलाय.
चल ना.
ब्लॅक आणि व्हाईट.
पाहू ना इकडे.
हा काय
आणते ना तो पण.
झाले का तयारी? साडी खूप छान दिसते,
इकडे ना, इकडे ना.
आहे.
भारी दिसते.
ते वाला.
काय? हा तो वाला.
हा आवडला की हा?
पिवळा आहे.
कोणता आवडला सांगा पटकन.
खूप विचार करून राहिलाय त्या.
सांगा ना. थांब ना, आता बघू तर खरी. आई दोन्ही चांगले आहेत. नाही, एकच.
एक
हा हा ना, माझा केक आवडला पाहिलं ना.
आणि तो पिवळा कोणाचा आहे? येलोवा जावईंनी आणलाय का तो?
यांनी आणलाय. हा बी चांगला आहे, हा बी चांगला आहे.
मग त्यांना माहिती असेल मम्मीची पसंत.
नाही, मला पण हा आवडला, भारी दिसतोय.
नाही, हा व्हाईट कलर होता ना म्हणून आवडला.
हा, तुला काय व्हाईटच आवडतो. मला पण हा आवडला. तू कोणता आणि
पूजाच्या सासूबाईंनी जी साडी घातली ना ती साडी पूजाने त्यांना बर्थडे गिफ्ट दिलं आहे. तर साडी 2 दिवस आधीच दिली होती, कारण ब्लाऊज शिवून झालं पाहिजे, त्यामुळे या आधीच्या व्हिडिओमध्ये ही साडी मी तुम्हाला दाखवली पण आहे, त्यामध्ये प्राईस पण सांगितली आहे. साडी मस्त दिसत होती त्यांना, डिझायनर होती.
लवकर
मेणबत्ती अशाच होऊ राहिल्या बरं का.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy birthday to you.
काय ग?
तुमची मेणबत्ती नकली होती. कोणाची?
तू पूजाच्या लावली होती का ती?
एक मिनिट,
दोन व्हिडिओ केले तो.
नाही, तुम्हीच लावली होती. ती रेडवाली माझी होती.
नाही, मी नाही लावली मेणबत्ती.
यांनी लावली होती बघ, नकली माणसाने लावली ना म्हणून नकली बनत आला.
सचिनला फोन नाही.
<laughs>
हा, मी पण केला तिला फोन, ती तिकडेच होती
हे आता मग फोटो, आता माझा केक भरवा.
हा, आता फोटो नका
दुकानावर.
हॅपी बर्थडे.
नाही नाही,
काढू बर का.
तर मग गणेशला केला मी, मग गणेश म्हणे आम्ही बर्थडे करतोय म्हणे ये.
आता नाही, आता नका काढत बस, आता झाले ना ते डबल डबल नका यायला.
कोणाचं राहिलं फोटो? कोणाचं?
पूजाच्या सासूबाईंचा 51वा वाढदिवस एकदम छान साध्या सिंपल पद्धतीमध्ये मुलांनी बर्थडे सेलिब्रेशन केलं. मी पण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, केक खाऊ घातला आणि मला प्रदोष होता, घरी यायचं होतं, तर जेवण बाकी होतं माझं. पूजा तिथेच थांबली. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक करा, शेअर करा, आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.